आज आपण बनवू चिकाच्या दुधापासून खरवस. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. चला मग सुरू करू. खरवस बनवण्यासाठी मी नाही आहे गाईच्या चिकाचं दोन वाटी दूध घेतलं आहे. दोन वाटी दुधासाठी अर्धा वाटीपेक्षा थोडा कमी गूळ टाकला आहे. आता चम्मचनं हा गूळ चांगला पिघलून घेऊ. हे कसं दुसऱ्या दिवसाचं दूध आहे, पहिल्या दिवसाचं दूध असलं ना त्याच्यामध्ये साधं दूध मिळवणं पडतं. हे दुसऱ्या दिवसाचं दूध आहे म्हणून याच्यात आपण साधं दूध नाही टाकत आहे. आता या चम्मचच्या साहाय्यानं आपण असं गूळ पिघलून घेऊ. आता पहा मी मस्त असं गूळ पिघलून घेतला आहे. आता आपण हे चायनीनं गाई घेऊ, म्हणजे गुळामध्ये कसं काही कचरा काही असलं म्हणजे निघी जाईल. माझे नवनवीन व्हिडिओ पाहायसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, म्हणजे माझे नवीन व्हिडिओ पडले म्हणजे तुम्हाला लगेच समजेल. आपण आता असं हे दूध गाई घेतलं आहे, याच्यामध्ये गुरमई रोटीचा मसाला टाकू अर्धा चम्मच. तुम्हाला वेलची पावडर आणि जायफळ पावडर आवडत असेल तर ते बी टाकू शकता तुम्ही. मसाला टाकला, आता चांगलं कालवून घेऊ. आठ दहा केसरच्या काड्या टाकू. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता, नाही टाकले तरी चालतील. आता हे मस्त दूध तयार करी घेतलं आहे आपण गूळ टाकीसन. आता पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवू. पाणी चांगलं गरम होऊ देऊ. पाणी आता गरम झालं आहे, त्याच्यामध्ये आपण अशी जाळी ठेवू. रिंग बी ठेवू शकता, जाळी बी ठेवू शकता. आता जाळीवर आपण हे भांडं ठेवलं आहे आणि त्याच्यावर प्लेट ठेवायची आणि वरतून असं झाकी द्यायचं. आता आपण हे वीस मिनिट असं चांगलं शिजू देऊ. आता आपण चेक करी घेऊ. वीस मिनिट झाले आहे. पहा झालं आहे आपलं खरवस बनीसन तयार. खरवस कसं पौष्टिक असतं खायसाठी आणि आवडतं बी सर्वायले, आणि बनायला बी काही वेळ लागत नाही, जास्त पटकन होतं. असं हे मस्त पौष्टिक आणि चविष्ट खरवस बनीसन तयार आहे. आता आपण याला चांगलं थंड करी घेऊ. आता पहा मस्त थंड झालं आहे. आता आपण याला किनार असं सोडून घेऊ डब्याच्या किनारना. आता पाहिजे त्या आकारात कापी घेऊ. मी ना अशा छोट्या छोट्या वड्या कापल्या आहे. पहा कसं मस्त खरवस तयार झाला आहे. चवले बी एकदम भारी. असं हेल्दी आणि टेस्टी खरवस तयार आहे. माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग भेटू परत नवीन व्हिडिओमध्ये.